हिट अँड रनच्या कायद्याविरोधात 1 जानेवारीला माल वाहतूकदारांनी बेमुदत बंद आंदोलन सुरू केलं होतं. मात्र केंद्र सरकारनं तातडीनं दखल घेऊन ऑल इंडिया मोटर ट्रान्सपोर्टसोबत बैठक घेतली. त्याचवेळी हिट अँड रन कायद्याची अंमलबजावणी करणार नसल्याचा निर्वाळा केंद्र सरकारनं दिला. कायद्यात बदल करताना मालवाहतूकदारांच्या संघटनेशी चर्चा केली जाईल असं सुद्धा स्पष्ट करण्यात आलंय. त्यामुळे दुसऱ्याच दिवशी मालवाहतूकदारांचं आंदोलन मागे घेण्यात आलं. पण पुन्हा 9 जानेवारीपासून ट्रक चालक संपावर जाणार असल्याची अफवा पसरवली जातेय. वाहतूक चालकांनी त्यावर विश्वास ठेवू नये असं आवाहन Kolhapur डिस्ट्रिक्ट लॉरी ऑपरेटर्स असोसिएशननं केलंय. 17 डिसेंबरला हिट अँड रनचा कायदा संसदेत संमत झाला. ट्रक किंवा प्रवासी वाहतूक करताना अपघात झाल्यानंतर चालकांनी वाहन सोडून पळ काढल्यास 10 वर्ष तुरुंगवास आणि 7 लाखाचा दंड अशा शिक्षेची तरतूद या कायद्यात करण्यात आली आहे. या कायद्याविरोधात ऑल इंडिया मोटर ट्रान्सपोर्ट काँग्रेसच्या नेतृत्वाखाली देशभरातील माल आणि प्रवासी वाहतूक करणाऱ्या चालकांनी 1 जानेवारीपासून बेमुदत संपाचं हत्यार उपसलं होतं. त्यानंतर गृह विभागाच्या प्रधान सचिवांनी तातडीनं ऑल इंडिया मोटर ट्रान्सपोर्ट काँग्रेससोबत बैठक घेऊन या कायद्याची अंमलबजावणी करणार नाही अशी स्पष्ट ग्वाही दिली. तसंच ऑल इंडिया मोटर ट्रान्सपोर्टच्या पदाधिकाऱ्यांना विचारात घेतल्याशिवाय कायद्यात बदल केला जाणार नाही असं सुद्धा सांगितलं. त्यामुळं दुसऱ्याच दिवशी म्हणजे 2 जानेवारीला ट्रक चालकांचं आंदोलन स्थगित करण्यात आलं. मात्र केंद्र शासनानं कायद्याची अंमलबजावणी करणार नाही असं लेखी स्वरूपात द्यावं या मागणीसाठी येत्या 9 जानेवारीपासून चालक पुन्हा आंदोलन करणार आहेत अशा अफवा पसरवल्या जात आहेत. हिट अँड रन कायद्याची अंमलबजावणी होणार नसल्यानं ट्रक चालकांनी अफवांना बळी पडू नये असं आवाहन Kolhapur डिस्ट्रिक्ट लॉरी ऑपरेटर असोसिएशनचे अध्यक्ष सुभाष जाधव यांनी केलंय.
शासन प्रधान सचिव आपला शब्द बदलणार नाही, त्यांनी दिलेलं वचन हे ठामपणे दिलेलं आहे. त्याचबरोबर प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक्स मीडियाला सुद्धा त्यांनी बाईट दिलेली आहे. त्यांनी तो कायदा अंमलबजावणी करणार नाहीत. जनतेने, शासनाने, ड्रायव्हर्स लोकांनी, मानव प्रवासी वाहतूकदार संघटनांनी त्यांनी दिलेल्या शब्दावर विश्वास ठेवावा आणि देशातील दळणवळणाची मानव प्रवासी वाहतूक पूर्ववत चालू ठेवावी आणि ड्रायव्हर्स लोकांनी, चालक मालकांनी स्टेअरिंग जोडो आंदोलन हातात घ्यावं, स्टेअरिंग घ्यावं आणि वाहतूक सुरळीत करावी.